वन्य प्राण्याचा देवणीत सहा जणांवर हल्ला, दोघांची प्रकृती चिंताजनक, उदगीर येथे रुग्णालयात उपचार सुरू. हल्ला करणारा वन्य प्राणी लांडगा की पिसाळलेला कुत्रा अस्पष्ट. देवणी येथील पंचायत समिती परिसरात बिथरलेल्या वन्य प्राण्याने सकाळपासून सहा जणांवर हल्ला चढवल्याने दोघांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे उदगीर येथे रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून परिसरामध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. तर हा हल्ला चढवणारा वन्यप्राणी लांडगा की पिसाळलेला कुत्रा हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नसल्याचे वन विभागाने कळवले आहे.
हा नमस्कार, मी मिर्झा युनुस देवणी, राहणार देवणी.
हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या इनाया इस्माईल मल्लेवाले वय तीन वर्ष, फैजान फिरोज येरोळे वय नऊ वर्ष, युनुस सरदार मिर्झा वय पंचावन्न वर्ष, चनय्या अप्पा भद्रशेट्टे वय पंचावन्न वर्ष, गोविंद माणिकराव म्हेत्रे वय पंचावन्न वर्ष व अन्य एक जण असे एकूण सहा जणांवर उपचार सुरू असून हल्ला चढवणाऱ्या प्राण्याचा शोध वन विभाग घेत असून परिसरामध्ये सापळे लावण्यात आले आहेत, अशी माहिती देवणी येथील नगरसेवक अमोल सूर्यवंशी यांनी दिली आहे.
पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे. काय बाहेर काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, हे समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितले असता तो माझ्यावरसुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला दोन तीन वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यानं गावात शिरलेला आहे. गावात शिरून कमीत कमी एक पंधरा ते वीस जणाला ते चाव चावा केलेला आहे.
तर हल्ला चढवणाऱ्या प्राण्याचे फोटो जखमींच्या मोबाईलमध्ये काढण्यात आले असून या फोटोतील प्राणी डॉग फॅमिलीतून असल्यामुळे तो लांडगा आहे की कुत्रा आहे हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. नागरिकांनी या परिस्थितीमध्ये घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन सहाय्यक वनसंरक्षक राहुल शेळके, वन विभाग लातूर यांनी केले असून टोल फ्री क्रमांक एकोणीस सव्वीस वर तात्काळ कॉल करावा असे आवाहन करण्यात आले आहे.
हां नमस्कार, मी मिर्झा युनुस देवणी, राहणार देवणी. पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे. काय बाहेर काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, हे समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितले असता तो माझ्यावरसुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला दोन तीन वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यानं गावात शिरलेला आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.